Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
बहुमूल्य मतदान करा, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे आवाहन. लोकशाही समृद्ध व सुदृढ करण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजवावा, डॉक्टर किरण पाटील. बुलढाणा लोकसभेसाठी येत्या सव्वीस एप्रिलला सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होत असून जिल्ह्यातील मतदारांनी आपली लोकशाही समृद्ध व सुदृढ करण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजावत बहुमूल्य मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिल्ह्यातील मतदारांना केले आहे. तसेच मतदान केंद्रावर आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा जिल्हा प्रशासनाने उपलब्ध करून दिल्या असून पगारी सुट्टीही जाहीर केल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.
मतदार बंधू आणि भगिनींनो, पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाच्या दिवशी आपण न चुकता मतदान केंद्रावर जाऊन आपलं बहुमूल्य मत नोंदवण्यात यावं असं आपणास मी आवाहन करीत आहे. तसेच मतदान केंद्रावरती आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या असून या दिवशी जिल्हा प्रशासनाने पगारी सुट्टी देखील घोषित केलेली आहे. तरी न चुकता आपण या दिवशी आपला मतदानाचा अधिकार बजावावा आणि आपली लोकशाही अधिक समृद्ध सुदृढ होईल याच्यासाठी आपला सहभाग अवश्य नोंदवावा अशी आपणास भारत निवडणूक आयोग तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करीत आहे.